ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनासहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. तर आजच्या आपल्या या श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगवाणी कार्यक्रमात सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण चर्चा करणार आहोत तुकाराम महाराजांच्या गाथेमधलं या श्लोकावरती, वेदांचा सार, भगवंतांचे नामस्मरण आणि शरणागती. तर हा अभंग म्हणतो मी. वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची साधिला, विठोबासी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे, सकळ शास्त्रांचा विचार, अंती इतकाची निर्धार, 18 पुराणे सिद्धांत, तुका म्हणे हाची होत. तर जे आपण भरपूर वेळा ऐकतो, 4 वेद आहेत, 18 पुराणे आहेत, 108 उपनिषद आहेत. तर तुकाराम महाराज सांगतात की या सर्वांचा उद्देश काय? तर या अभंगामध्ये त्यांनी पूर्ण जे वैदिक साहित्य आहे त्याचं सार आपल्याला सांगितलं. तर ते सांगतात आपल्याला. आता या अभंगाचा आपण अर्थ वाचू, त्यानंतर आपण त्याच्यावरती विस्तृत चर्चा करू. तर वेदाने अनंत गोष्टी सांगितल्या आहेत, पण त्या सारांश हाच की विठोबाला शरण जावे आणि निजनिष्ठेने त्यांचे गुण गावे. सर्व शास्त्रांचा अभ्यास केल्यावर शेवटी हाच निर्धार पक्का होतो. तुकाराम महाराज सांगतात की 18 पुराणांनीही हाच सिद्धांत मांडला आहे.
तर आता आपण या अभंगावरती चर्चा करतो. वेदाची उत्पत्ती आणि त्याचं प्रयोजन. तर वेद हे कसे निर्माण झाले आणि त्यांचं काय प्रयोजन, त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊ. तर आचार्य सांगतात श्रीमद जीव गोस्वामी की माध्यांदी श्रुतो, या श्रुतीमध्ये वेद पुराण इतिहास नाम पौरुषेयत्वेना भेद निर्देश कृता. तर जे वेद ज्यांना अपौरुषेय म्हटलं जातं, म्हणजे हे असं साहित्य आहे की ज्याला कोणी पुरुषांनी म्हणजे मनुष्याने बनवलेले नाही, तर हे अपौरुषेय म्हणजे भगवंतांनी बनवलेले ज्ञान साहित्य. एवं वारस्य महतो भूतस्य निश्वसितमेतत् ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वांगिरसः इतिहास पुराण विद्या उपनिषदम. तर यामध्ये सांगितलेलं आहे की भगवंतांनी जेव्हा भगवंतांनी निश्वास सोडला तर त्यांच्याद्वारे हे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि बाकी इत्यादी जे मनुष्यांच्या कल्याणासाठी असलेलं साहित्य आहे ते भगवंतांच्या श्वासाद्वारे उत्पन्न झालेले. तर हे जी भगवंतांची आपल्यावरती कृपा आहे, जसं कोणी व्यक्ती काही कंपनी आपल्याला काही प्रॉडक्ट किंवा काही वस्तू देते आपल्याला, तर त्याबरोबर येणारी महत्वाची गोष्ट काय आहे तर माहिती पुस्तिका. जसं आपण मिक्सर घेतो त्याच्याबरोबर माहिती पुस्तिका येते, किंवा हेडफोन घेतो त्याच्याबरोबर माहिती पुस्तिका येते. तर अशा प्रकारे जग जेव्हा सुद्धा निर्माण झालेलं आहे तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला भगवंतांनी माहिती पुस्तिका दिलेली, कशा प्रकारे आपण गोष्टी वापरायला पाहिजे, कशा प्रकारे नाही वापरायला पाहिजे. तर एखादा व्यक्ती म्हणू शकतो की मला माहित नाही. कोणी व्यक्ती जर रस्ता ओलांडताना सिग्नल जर त्यांनी पाळलं नाही, रेड सिग्नल असताना जर त्यांनी गाडी चालवली तर त्याला येऊन पोलीस पकडतात. त्यावेळेस तो व्यक्ती म्हणू शकत नाही की मला माहित नव्हतं की लाल सिग्नल असेल तर जायला नाही पाहिजे वगैरे. तर अज्ञान हे आपल्याला क्षमा नाही करू शकत. तर मनुष्य देह आपल्याला जेव्हा प्राप्त झालाय तर आपल्याला त्याचा अर्थ आहे की आपल्याला ज्ञानी बनायलाच पाहिजे, आपल्याला थोडंफार माहिती असलं पाहिजे. मला माहित नाही हे आपण बोलू नाही शकत. आणि त्याचबरोबर त्या माहिती पुस्तिकेद्वारे लोकांना जे काही उपभोग घ्यायचा आहे तर तो घेऊ शकतो. जर मिक्सरमध्ये कोणत्या भांड्यामध्ये कोणतं काही साहित्य आहे, त्याचं कशा प्रकारे आपल्याला बारीक करता येतं वगैरे ते माहिती दिलेली असते. तर त्याच प्रकारे वेदांची उत्पत्ती गीतेमध्ये भगवंत सांगतात, यामिमां पुष्पितां वाचा प्रवदन्ति विपश्चिता वेदवातरता पार्था नान्यदस्ति वादिनः कामात्मानं स्वर्गपरा जन्म फलप्रदां क्रियाविशेष भूलां भोगैश्वर्यं गतिं प्रति. तर भगवंत म्हणतात, वेदवादरता जे लोक वैदिक साहित्यामध्ये ज्यांना फार रुची आहे त्यांच्याद्वारे त्यांचे जे काम वासना आहेत, इंद्रिय तृप्ती करण्याची ज्यांची इच्छा आहे, स्वर्ग आदी जे वरचे लोक आहेत त्यांची प्राप्ती करण्याची ज्यांची इच्छा झालेली आहे, असे व्यक्ती हे वैदिक साहित्यामध्ये ते सुख उपभोगण्याचा प्रयत्न करतात. तर भगवंत या प्रयत्नांना मनुष्य देहाचं परम लक्ष आहे असं म्हणत नाही. कारण हे जे आहे भौतिक जगामध्ये उच्च लोकात जाणे, तिथं स्वर्गाची प्राप्ती करणे, ऐश्वर्यांची प्राप्ती करणे आणि सुख वगैरे भोगणे, ह्या लोकात राहून यज्ञ आदी करून ज्ञान वगैरे प्राप्त करून परत स्वर्गात जाणे आणि तिथनं परत पृथ्वी तलावरती येणे, किंवा पाप कर्मामुळे कोणी नरकात जाऊन परत नरकातल्या यातना सहन करून परत पृथ्वीवरती येणे, ह्या गोष्टी मनुष्य देहासाठी लाभदायक नाहीत. तर जरी वैदिक साहित्य आपल्याला कशा प्रकारे उच्च लोकाची प्राप्ती व्हावी किंवा कशा प्रकारे या जगात जगावं, कशा प्रकारे इंद्रिय सुख प्राप्त करावं, ही माहिती वैदिक साहित्य सर्वसाधारण सर्व व्यक्तींना देते आणि हे त्याचं प्रयोजन. पण ज्या व्यक्तींना भगवंतांची प्रेममय सेवा प्राप्त करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी भगवंत काय म्हणतायत, विठोबासी शरण जा. तर ह्या वैदिक साहित्यामध्ये जे दडलेलं सार आहे ते आहे विठोबासी शरण जावे. तर भगवंत सांगतात गीतेमध्ये, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्त स्मृतिर ज्ञानोपहनं च वेदेश सर्वेर अहमेव वेद्यो वेदांत कृत वेद विद्येह चा. तर भगवंत म्हणतात की मी सर्वांच्या हृदयामध्ये निवासित आहे, माझ्याद्वारे व्यक्तीला ज्ञान प्राप्त होतं, स्मृती प्राप्त होते आणि केव्हा विसर पडतो. तर वेदांचा सर्वांचा सार, सर्व वेदांचा सार वेदांत, वेदस्य सर्वे अहमेव वेद्य. तर या वेदांचं जे मूलभूत जे जाणण्याची आपली जी इच्छा आहे त्याचा सार वेदांत ते मला समजतं. सर्वे अहमेव वेद, या वेदाद्वारे आपल्याला भगवंतांनाच जाणण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. तर अशी भगवंत आपल्याला माहिती देतो गीतेमध्ये. त्यामुळे भगवंत म्हणतात की वेदामध्ये जे काही आपल्याला अन्य धर्म दिलेले आहेत, जे काही अनुष्ठान दिलेले आहेत, त्या सर्वांना आपण बळी न पडता स्वर्गाची भोगवासना, कामना किंवा नरकातला यातना या गोष्टीपासून आपण दूर राहून आपण एकच गोष्ट करायला पाहिजे, विठोबासी शरण जावे. जसं गीतेमध्ये भगवंत सांगतात 18व्या अध्यायातल्या 66 श्लोकामध्ये, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. तर कर्मकांड, ज्ञानकांड, योग या सर्व जे काही धर्माची माहिती भगवंतांनी दिलेली आहे आपल्याला वेदामध्ये, त्या सर्वांना सोडून त्याग करून आपण एकच करायला पाहिजे गोष्ट, ती म्हणजे भगवंतांचं शरणागती. तर हे आपल्या मनुष्य देहाचं परमोच्च लाभदायक होणारी गोष्ट आहे, ती म्हणजे भगवंतांना शरण जाणे. अशा प्रकारे जर कोणी शरण जात भगवंतांना तर त्यांना सर्व पापातनं भगवंत मुक्त करतात, असं भगवंतांनी आपल्याला वचन दिलेलं. तर निजनिष्ठा नामगावे, तर भगवंतांचं नामस्मरण आपण प्रेमाने करावे. का, काय उद्देश आहे त्या भगवंतांच्या नामस्मरणाचं किंवा भगवंताचे गुणगान गाण्याचं? तर भगवंत गीतेत सांगतात, जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. जर एखादा व्यक्ती भगवंतांच्या जन्माबद्दल, भगवंतांचे क्रिया, त्यांचे कर्म, त्यांनी केलेले या जगात केलेले त्यांचे जे काही लीला आहेत, जे सर्व काही दिव्य आहेत, साधारण मनुष्यासारखे नाही ते दिव्य. तर अशा भगवंतांच्या जन्मकर्माची माहिती आणि त्यांच्या दिव्य लीलांची माहिती जेव्हा एखादा व्यक्ती प्राप्त करतो तर त्याला परत या भौतिक जगामध्ये जन्म घ्यावा लागत, तो भगवंतांच्या धामात त्याला प्रवेश प्राप्त होतो. तर भगवंत म्हणतात की ही एवढी साधी सोपी जी गोष्ट आहे, भगवंतांच्या जन्माची, कर्माची दिव्यता जाणणे, हे सर्वांना सहजासहजी प्राप्त नाही होत. कारण वेद वगैरे इतके प्रकांड प्रचंड आहेत की त्या अरण्यामध्ये कोणी व्यक्ती स्वतःला हरवून जातो.
तर भगवंत म्हणतात की बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति सह महात्मा सुदुर्लभ. अशा प्रकारे भरपूर जन्म जन्म आपण या वेदामध्ये ज्ञानवान होण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा कुठे कोणाला कळतं की त्याचं सार आहे की वासुदेव हेच सर्व काही आहे, भगवंत कृष्णच हे या वैदिक साहित्यांचे सार आहेत. तर असा महात्मा काय म्हणतात भगवंत, सुदुर्लभ आहे, हा फार दुर्मिळ भगवंतांचा तो अनन्य शरणागत भक्त आहे. तर अशा भक्ताचं काय कर्तव्य आहे? तर भगवंत म्हणतात की सततम कीर्तयंतो माम यतंत दृढव्रता नमस्यन्ति माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. तर असा जो भगवंतांचा भक्त आहे तो भगवंतांचा सदैव गुण गातो, कीर्तन करतो आणि तो या भक्तिमय कार्यामध्ये दृढतेने स्वतःला स्थापित करतो आणि भगवंतांना तो नमस्कार करतो, भगवंतांना तो भक्ती करतो, भगवंतांना तो पूजन करतो, भगवंतांची आराधना करतो. अशा प्रकारे तो भगवंतांच्या नामस्मरणात निजनिष्ठेने लागतो. तर हे सुदैव त्याला प्राप्त होत. तर हे या वैदिक साहित्याचं, या जे काही आपल्याला ज्ञान प्राप्त करण्याची काही अभिलाषा आहे त्या सर्वांचं सार या दोन गोष्टींमध्ये तुकारामांनी आपल्याला सांगितलं. विठोबांशी शरण जावे, विठोबांना शरण जावे, भगवंतांना शरणात जाणे आणि त्याचबरोबर भगवंतांचे दिव्य लीला आणि त्यांचं नामस्मरण यामध्ये आपण स्वतःला लावलं पाहिजे. तर वैदिक साहित्य काय आहे जे आपण आता ऐकत होतो की भगवंतांच्या उच्छ्वासामध्ये कशा प्रकारचे वैदिक साहित्य येतं, तर ते चार वेद त्या वैदिक साहित्यात आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, त्याचबरोबर सहा शास्त्र आणि दर्शन, सांख्य दर्शन, योग दर्शन, न्याय दर्शन, वैशेषिक दर्शन, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा म्हणजे वेदांत दर्शन. तर अशा प्रकारचे हे दर्शनशास्त्र, ऋग्वेद वगैरे असे त्यामध्ये 1 लाख श्लोक आहेत आणि ते सुद्धा संस्कृतच्या पूर्वीचे संस्कृत आहे, ज्यामध्ये उदात्त, अनुदात्त, स्वरित अशा प्रकारे प्रत्येक मंत्राचं उच्चारण केलं जातं आणि ते सर्व मंत्र उच्चारून उच्चारून आपल्याला लक्षात ठेवावं लागतं.
तर वैदिक साहित्य इतकं सूक्ष्म आहे की ते आपल्याला ज्ञान करण्यासाठी आपल्याला तशी पात्रता आली पाहिजे. तर पूर्वीच्या काळी जे वैदिक साहित्य पारंगत ब्राह्मण असायचे त्यांना त्यांच्या शुद्धतेद्वारे ह्या ज्या विश्वामध्ये ज्या वैदिक जे मंत्र आहेत, त्याच्या लहरी आहेत, ते त्यांच्या शुद्धतेद्वारे त्यांना ते पकडता यायचे. आणि अशा प्रकारे ते त्यांच्या मुखातनं ते जे काही मंत्र वगैरे एकदम बरोबर योग्य छंदामध्ये, योग्य शब्दामध्ये ते जेव्हा उच्चारायचे त्यावेळेस त्याचा लाभ व्हायचा. तर वैदिक साहित्यामध्ये सांगितलेलं आहे की यज्ञ करणं म्हणजे काय, तर यज्ञाची अग्निसुद्धा ते मंत्राने पेटवायचे. असं नाही की मॅच बॉक्स घेऊन काडी लावून दिवा लावून वगैरे असं. आजकाल तर यज्ञात तर सगळेजण कुणालाच मंत्राद्वारे अग्नी पेटवता येत नाही. पण खरी वैदिक साहित्यामध्ये यज्ञ करायचा म्हटल्यानंतर ब्राह्मण इतका पवित्र असायचा की त्यांनी फक्त त्या मंत्राद्वारे अग्नीला जर तिथं आवाहन केलं तर अग्निद्वारे त्याच्या यज्ञकुंडामध्ये ज्वाला प्रज्वलित व्हायची. आणि त्यामध्ये मग तो गायचं तूप, मग गायचं बाकीच्या मंत्राद्वारे अनेक अनेक आहुती वगैरे अर्पण करून ते इच्छित देवी देवता किंवा भगवंतापर्यंत पोहोचायचं. अशा प्रकारे हे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद हे जे शुद्ध मनुष्य होते म्हणजे ब्राह्मण वगैरे त्या काळाचे, त्यांना ते साध्य होतं. तर अशा ब्राह्मणामध्ये मग त्याच या चार वेदांचं त्यांच्यावरती दर्शन म्हणजे कशा प्रकारे आपल्याला अनेक प्रकारे सहजरित्या या चार वेदांचं अध्ययन करता येईल, त्यासाठी तिथे सांख्य दर्शन. सांख्य म्हणजे अनालिटिकल स्टडी, म्हणजे कशा प्रकारे काय कोणत्या घटकांनी बनलेले आहे, तन्मात्रा काय, मात्रा काय, पाच पंचमहाभूते काय आहेत, आपले ज्ञानेंद्रिय काय आहेत, कर्मेंद्रिय काय आहेत, मन काय आहे, बुद्धी काय, अहंकार काय, अशा प्रकारे एकदम माहिती दिली जायची सांख्य दर्शनामध्ये. योग यामध्ये आपले मूलाधार असे चक्र वगैरे त्याचे त्याला चालवून कशा प्रकारे ब्रह्मरंध्रातून हा जीव हा मुक्त होईल अशा प्रकारे त्यात दर्शन दिलं जायचं. तर न्यायशास्त्र वगैरे वैशेषिक, तर अशा प्रकारे हे दर्शनशास्त्र आहे ज्यामध्ये आपलं आयुष्य गेलं तरी आपल्याला कळणार नाही, एवढं प्रकांड विद्वत्तेने भरलेलं हे सर्व साहित्य आहे.
आणि त्याचबरोबर हे 18 पुराण आहेत. मत्स्य, जसे आपण बघतो की सत्वगुण, रजोगुण, तमोगुण हे वेगवेगळ्या गुणामध्ये मनुष्यानी विभागले गेलेले आहे. तर काही पुराणे सत्वगुणासाठी, काही पुराणे रजोगुणासाठी, काही पुराण तमोगुणासाठी. तरी असे वेगवेगळे पुराण वगैरे यांनी हे वैदिक साहित्य बनलेलं आहे. तर या साहित्यामध्ये भागवत पुराणाची माहिती आणि त्याचं सार जे तुकाराम महाराजांनी आपल्याला या अभंगामध्ये सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल आपण जाणण्याचा प्रयत्न करू. तर हे जे वैदिक साहित्याचा एवढा मोठा सागर आहे, ज्यामध्ये कोणी जर उडी घेतली तर त्याला त्याचा अथांग सागर आहे, त्याचा तळ त्याला सापडणार नाही. पण या सर्व जे वैदिक साहित्य आहे त्यामध्ये भगवंतांनी जे बोललेले साहित्य आहे ते फार महान आहे. जसं गीता, भगवद्गीता हे भगवंतांच्या मुखातनं आलेली वाणी आहे. सर्व उपनिषद गाव दुग्ध गोपालानंद. जर वैदिक साहित्याला आपण एक गाय समजू तर या गायीचं सार काय? गाय गवत खाते. तर हे गवत हे सार नाही, पण गायीद्वारे मिळणारं जे दूध आहे ते सार आहे. आणि गाय दूध कधी देते? जेव्हा तिचा बछडा तिच्या थनाला लावून लागतो, तोंड लावतो, त्यावेळेस गाय दूध देते. पण जर बछडा नसेल तर गाय दूध आतमध्ये ओढून घेते, ती त्या गुराख्याला ती दूध देत नाही. त्याप्रमाणे भगवंतांचे प्रेमळ भक्त आहेत, जसे अर्जुन वगैरे, त्यांनी भगवंतांना गयावया केली, आपल्यासाठी त्यांनी काही भगवंतांना ज्ञान देण्यासाठी सांगितलं आपल्याला. तर भगवंत कृपावश त्यांच्या भक्तांच्या विनंतीमुळे सर्वसाधारण लोकांना हे ज्ञान त्यांच्या मुखारविंदातून आपल्याला प्राप्त झालेले. तर हे गीता, हे उपनिषद आहे, ते भगवंतांनी बोललेले. तर त्याचप्रमाणे भगवंतांबद्दल बोललेलं जे पुराण आहे ते आहे भागवत पुराण, ज्यामध्ये भगवंतांची महती सांगितलेली आहे, भगवंतांची त्यांच्या भक्तामध्ये होणारे आदान प्रदान, भक्तामध्ये झालेल्या लीला, या सर्वांचं तिथं समावेश आहे. निगमकल्प तरोर गलितम फलम, तर या जे काही वैदिक साहित्याचे निगम आगम असे वेगवेगळे शास्त्र आहेत, त्या सर्वांचं फळ म्हणजे हे श्रीमद भागवत पुराण आहे.
तर या भागवत पुराणाची माहिती भागवतच्या 12व्या स्कंदामधल्या 13व्या अध्यायात 16व्या श्लोकात दिलेली आहे. निम्नगानाम यथा गंगा देवानाम अच्युतो यथा वैष्णवानाम यथा शंभू पुराणानाम इदं तथा. तर यात सांगितलेलं आहे की जशा निम्नगाना, निम्नगाना म्हणजे नदी, नद्या, हा जे काही नदी आहे त्यामध्ये सर्वश्रेष्ठ नदी कोणती आहे? तर ती आहे गंगा. देवानाम अच्युतो यथा, तर जे देवी देवता आहेत त्यामध्ये सर्वश्रेष्ठ भगवंत कोण आहे? ईश्वर परम कृष्ण. तर ते अच्युत म्हणजे भगवंत श्रीकृष्ण हे सर्वश्रेष्ठ अवतार आहेत. आणि वैष्णवामध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे? वैष्णवानाम यथा शंभू. तर भगवंत शंभू शिवजी हे रामाचं नामाचं नामस्मरण करण्यात, जप करण्यात तल्लीन असतात. तर अशा प्रकारे ह्या तीन उदाहरणाद्वारे आपल्याला नद्यामध्ये श्रेष्ठ गंगा आहे, देवामध्ये श्रेष्ठ आहे भगवंत श्रीकृष्ण, वैष्णवामध्ये श्रेष्ठ आहेत भगवान शिवजी. तर अशा प्रकारे पुराणामध्ये श्रेष्ठ कोण? तर या 18 पुराणांचे आपण जे नाव आता आपण बघितले त्यामध्ये सर्वश्रेष्ठ पुराण कोणतं आहे? ते म्हणतात पुराणानाम इदम तथा. तर हे जे भागवत पुराण आहे, ज्याला परीक्षिताला शुकदेव गोस्वामी सांगितलेले जे पुराण आहे, ज्यामध्ये अजामिलोपाख्यान, ज्यामध्ये वृत्रासुर वध, ज्यामध्ये भगवंतांच्या रासलीला, पंचोध्याय आणि भगवंतांचे कृष्णलीला, या भगवंतांचे जन्माची माहिती सर्व काही या पुराणामध्ये आलेलं आहे. तर हे पुराण सर्व पुराणामध्ये श्रेष्ठ आहे. तर जसं तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेले 18 पुराणी सिद्धांत तुका म्हणे हाची होतो. तर ह्या 18 पुराणामधल्या श्रेष्ठ पुराणामध्ये त्या पुराणाची सार हे काय, तर इथं आपल्याला या भागवतमच्या सर्वात शेवटच्या अध्यायातला सर्वात शेवटचा श्लोक जे सार आहे त्यामध्ये आपल्याला सांगितलं, नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस तम नमामि हरिम परम. तर भगवंतांचं नाम संकीर्तन हे आपल्या सर्व पापाचा नाश करणारी गोष्ट आहे आणि सर्व दुःखाला आपल्याला त्यातनं शमनस, सर्व दुःखांना ते मिटवणार आहे.
तर अशा भगवंतांना आपण शरण गेलं पाहिजे. तर तेच भगवंत शरणागतीबद्दल तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे, विठोबासी शरण जावे निजनिष्ठे नाम गावे. तर हे सर्वात मोठं आपल्याला भगवंतांच्या शुद्ध भक्ताद्वारे प्राप्त होणारी गोष्ट आहे. ते म्हणजे सार, वैदिक साहित्य सार काय, एवढं मोठं जे आपण ज्ञानाचा प्रयत्न करतो, ज्ञान प्राप्त करण्यासाठी अध्यात्मामध्ये आपण लागतो, तर त्या सर्व शास्त्र अध्ययनाचं सार काय त्याबद्दल तर आपल्याला जाणून घ्यायचंय, तर भगवंतांच्या प्रिय भक्तांद्वारेच आपण जाणू शकतो. अन्यथा बाकी लोक वैदिक साहित्यात घुसतात, वैदिक साहित्य जाणण्याचा प्रयत्न करतात, तर ते अशा प्रकारे स्वतःला गुरफटून जातात की जसा कोळीच्या जाळ्यात कोणी जर अडकला तर तो स्वतः गुरफटून त्याचा जीव जातो. तर हे वैदिक साहित्य इतकं अथांग आहे आणि प्रकांड आहे की त्यामध्ये जर कोणी व्यक्ती गेला तर ज्योतिषशास्त्राला आकर्षित होऊन ज्योतिषशास्त्रात लागेल, किंवा योगशास्त्रामध्ये तो अनेकानेक अष्टांग योग वगैरे करण्यात तो स्वतःला मग्न होईल, किंवा स्वर्ग आदी जे लोक आहेत ते प्राप्त करण्यासाठी तो मोठे मोठे यज्ञ याग करण्याचा प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे या गोष्टीद्वारे तो भगवंतांची भक्ती करायची त्याच्यापासून दूर जाईल. जशी एखादी व्यक्ती ती डॉक्टर आहे, तर ती एखाद्या व्यक्तीच्या शरीराच्या बाकीच्या गोष्टीबद्दल सांगू शकते, त्याचा रक्तगट कोणता आहे, त्याचा रक्तदाब किती आहे, त्याच्या हृदयात फुफ्फुसांचे विकार आहेत का, बाकी त्याला काय आजार झाले का, ह्याबद्दल तो त्याची भौतिक संरचनाबद्दल तो माहिती देऊ शकतो. एखादा विद्वान डॉक्टर असेल, पण त्या व्यक्तीला काय आवडतं, त्याला काय खायला आवडतं, त्याच्या आवडी निवडी काय, ते तो डॉक्टर नाही सांगू शकतो. ते सांगणारी व्यक्ती कोण आहे? त्याच्या घरातले व्यक्ती, त्याचे जवळचे व्यक्ती, त्याची आई, त्याची पत्नी वगैरे असे लोक त्या व्यक्तीच्या आवडीनिवडी, त्याचे स्वभाव वगैरे सांगू शकतात. तर त्याच प्रकारे भगवंत जे पूर्ण पुरुषोत्तम आहेत, कृष्ण भगवंत विठोबा, तर ह्यांच्याबद्दल बाकीचे जे वैदिक साहित्य प्रकांड पंडित आहेत ते सांगू शकतात की अशा प्रकारे हे उत्पत्ती झालेली आहे, भौतिक जगाची उत्पत्ती अशा प्रकारे झालेली आहे, महाविष्णूंच्या ब्रह्मरंध्रातनं एक एक ब्रह्मांड उत्पन्न होतं, ब्रह्मांड उत्पन्न झाल्यानंतर त्यामध्ये गर्भोदक विष्णू असतात, त्यांच्या नाभी कमलामधनं ब्रह्मांची उत्पत्ती होते, ब्रह्माद्वारे मग मनुष्य सृष्टी तयार होते, मग जीवसृष्टी तयार होते. अशा प्रकारे आपण या फक्त सृष्टी कशी निर्माण होते, कशी त्याचं विघटन होतं, कसं ते नष्ट होतं, या फराट या बाकीच्या गोष्टीमध्येच आपण स्वतःला गुरफटून न घेता ते भगवंत कशा त्यांच्या भक्ताबद्दल लीला करतात, भगवंत कसे यशोदाद्वारे बांधले जातात, भगवंत कसे अर्जुनासाठी रथ हाकतात. तर ह्या भगवंतांच्या ज्या भक्तांशी असलेले प्रेमय संबंधांची जी माहिती आहे ती आपल्याला प्राप्त होईल एका वैष्णवांच्या शरणागतीद्वारे. तर हे जे भगवंतांना शरण जाणे, निजनिष्ठा त्यांचे नामस्मरण करणे, त्यांचे लीला ऐकणे, ह्या ज्या गोष्टींची माहिती आहे ती आपल्याला मिळणार आहे भगवंतांच्या शुद्ध भक्तद्वारे, जे की आपल्याला तुकाराम महाराजांनी या श्लोकात एवढ्या सरळरित्या सांगितलेले आहे. विठोबासी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे, वेदानंत बोलीला अर्थ तुकाची साधिला. अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी एवढ्या सोप्या भाषेत आपल्या सर्वांसमोर हे जे वैदिक साहित्याचं सार आहे ते आपल्याला दिलेले आहे. तर अशा प्रकारे आपण सुद्धा भगवंतांना शरण जाऊन त्यांचे नामस्मरण करून आपण भगवंतांच्या चरणकमळी आपल्याला त्यांच्या भगवद्धामामध्ये त्यांची सेवा करण्याची संधी प्राप्त होईल. हरे कृष्ण. धन्यवाद.